नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिजाऊ संघटना यांची अपक्ष उमेदवारीची घोषणा. भिवंडीमध्ये तिरंगी चुरसदार लढत होणार. लोकसभेचे निवडणुकीचे पडघम वाजले असतानाच भिवंडीमधील प्रतिष्ठेची समजली जाणारी ही जागा जिजाऊ संघटनेच्या मार्फत अपक्ष लढण्याच्या निर्णयामुळे अत्यंत प्रतिष्ठेची तसेच जनतेमध्ये कुतूहलाची निर्माण झालेली असून निलेश सांबरे हे कडवे आव्हान निर्माण करतील असे सद्यस्थिती वातावरण वातावरणातून दिसत आहे. महाविकास आघाडीतून भिवंडी लोकसभा मतदारसंघ शरद पवार गटाला सुटल्या कारणाने काँग्रेसकडून तिकिटाची अपेक्षा बाळगून प्रचाराला लागलेले निलेश सांबरे यांनी आज आपली भूमिका स्पष्ट केली असून त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण माघार घेणार नसून अपक्ष लढणार आहोत. त्यासाठी आपलं जिजाऊचं जे काम आहे ते घराघरात पोहोचवा. त्यासाठी आपले कार्यकर्त्यांना त्यांनी नुकतेच दाभाडे येथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. जिजाऊ संघटनेचे जे सामाजिक कार्य केलेलं आहे ते सर्व मतदार बंधू भगिनींपर्यंत पोहोचवा असा आदेश निलेश सांबरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टर.
घर घर सांबरे, घर घर सांबरे हा नारा दिलेला आहे.
तर मला काय उद्याला एखाद्या आमदार खासदारापेक्षा मी आयुष्यात आणि जीवन जगू शकतो, परंतु लोकशाहीमध्ये मिळालेली पदं ही शंभर टक्के समाजाच्या सेवेची असतात, समाजाच्या सेवेसाठी असतात आणि समाजाची सेवा करण्यासाठी आपल्याला प्रत्येक मतदाराला मोठं करण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय.
एकला चलोचा सुद्धा नारा दिलेला आहे. याबाबत त्यांनी आपल्या कार्य जे काही कार्य जिजाऊमार्फत केलेलं आहे ते कार्य आपल्यासमोर मांडलेलं आहे. निश्चितच त्यांना वाटतंय की आपण ह्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात विजयी होऊ अशी त्यांना पूर्णपणे खात्री वाटते. आणि आपण सुद्धा पाहतोय त्यांच्या मागे जो जनसमुदाय आहे त्याच्यावरून ह्या तरुणांनाही वाटतंय की निलेश सांबरे हे लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील.
मी परवा बोललो होतो त्याप्रमाणे आजही सांगतो का आपला प्रत्येक मतदार एकवीस लाख मतदार एक खासदार असेल अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आणि तुम्हालाही आयुष्यामध्ये अभिमान वाटेल.
आज आपल्यासोबत आहेत जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब. आज भिवंडी लोकसभा मतदारसंघातून ते पूर्ण मतदारसंघ पिंजून काढतात. आज त्यांच्यासोबत आपण बोलूया दोन मिनिटासाठी. सांबरे साहेब, आपण ज्या पद्धतीने आता लोकसभा लढवत आहेत, म्हणजे पहिल्यापासून तुम्ही ठरवलं होतं कुठनंही मिळो नाही मिळलं तरी एकला चलो, याच्याबाबत काय म्हणू?
गेल्या पंधरा वर्षापासून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आपल्या आलेल्या व्यवसायातून आलेल्या पैशातून सुरू आहे, ज्यामध्ये आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी म्हणजे अगदी आठ आठ सी बी एस ई शाळा, पंचेचाळीस वाचनालय, एक मोठं हॉस्पिटल का अगदी लिलावतीप्रमाणे मुंबईच्या ऑपरेशन थिएटर, त्याचबरोबर गावोगावी आरोग्य शिबिरं दरवर्षी पाचशेच्या संख्येने होतात, दोनशे रक्तदान शिबिर होतात, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत पाचही जिल्ह्यामध्ये वह्या वाटप होतात, प्रत्येक शेतकऱ्याकडे पाच तरी आंब्याची झाडं गेली पाहिजेत अशा दृष्टीने वृक्ष वाटप होतात, प्रत्येकाच्या अडीअडचणीत किमान पाचशे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते, इंजिनिअरिंगला वगैरे असणाऱ्या विद्यार्थ्यांना, एम बी बी एसला जाणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना पूर्ण फी भरली जाते. अशा वेळेस वाटतं का आपण कधीतरी बाबासाहेबांनी सांगितलं होतं का सत्तेच्या बाहेर राहून कधीही सत्ता राखता चाकता येत नाही आणि लोकप्रतिनिधी ही जनतेची सेवा करण्याचं सगळ्यात मोठं साधन आहे. मग आपण व्यवसायाच्या पैशातून जर सेवा करतोय तर आणखी लोकप्रतिनिधी झालो तर मोठ्या प्रमाणात सेवा करता येईल का? आज सरकारच्या सगळीकडे पी एस सी आहेत. आपण बघतोय बाजूच्या जांबाडीच्या रुग्णालयाचा विषय गेले पंधरा वीस वर्ष कसा खितपत पडलेला आहे. अगदी इंदिरा गांधी हॉस्पिटल म्हणा, किंवा वाड्याचं हॉस्पिटल म्हणा, शहापूरचं उपजिल्हा रुग्णालय म्हणा, परवा बदलापूरला गेलो होतो तिथलं रुग्णालय म्हणा की तिथे एक्सरा सोनोग्राफी पण निघत नाही, मुरबाडची तीच परिस्थिती. या सगळ्या परिस्थिती आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी जर सुधारायची असतील तर आपण स्वतः प्रशासनामध्ये आलो पाहिजे. त्या दृष्टीने येथे लोकसभा निवडणूक लढवतोय. गेले पंधरा वर्षाच्या कामावरती विश्वास आहे का आपले लाभार्थीच मोठ्या संख्येने असल्याने का पस्तीस ते चाळीस लाख लोकांना आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत, किमान आठ हजार विद्यार्थी आपल्याकडनं प्रशासनात लागलेले आहेत आणि अनेक आपल्या बावीसशेच्या वरती शाखा आहेत, शाखेचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, महिला मंडळे अनेक आहेत. त्यामुळे आताची निवडणूक आपण लढतोय.
म्हणजे विजयाची पूर्ण खात्री आहे आप्पा?
शंभर टक्के अडीच लाख मतांनी आम्ही ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला दिली होती वाशिमच्या कार्यक्रमामध्ये. का कुठल्या पक्षाने तिकीट दिलं तर स्वागतच आहे, मग आम्ही पाच लाख मतांनी निवडून येऊ. आणि कुठल्याही पक्षाला उद्या हे चांगलं काम पटत नसेल किंवा एखादा चांगला माणूस आला तर आपल्या ठाण्याच्या लोकांच्या गाद्या जाणार असतील किंवा मुंबईच्या लोकांना त्रास होणार असेल तर त्यामुळे जर उद्या कोणीतरी तिकिटाची काही गडबड केली तरी अपक्ष आम्ही निवड निवडून निवडणूक लढणार आणि अडीच लाख मतांनी कमीत कमी येणार, हे आम्ही शब्द दिले आणि शब्द शंभर टक्के पाळला जाईल.
धन्यवाद आप्पा.